हॅलो, आज आपण सगळेजण आहोत राजेशाही रेस्टॉरंटमध्ये. येस, नक्कीच बघणार आहे, त्यासाठीच आलेले आहे मी. आणि आपण बघू शकतो इथं की त्यांनी आंब्याचे स्लाइस ठेवलेले आहे. आंब्याला बघून खरंच दात दात सळसळायला लागलेत. कच्चा आंबा, कैरी ज्याला आपण म्हणतो. त्याचबरोबर इथे बघा, त्यांनी कणीस जे आप- असतं आपलं, त्याच्या बिया त्याच्यात ठेवलेल्या आहेत. वाव, क्या प्र- क्या बात आहे. आणि इथं जे आहे काकडी, क्या बात आहे. म्हणजे काकडी खर तर मी फक्त खाल्ली, असं सजावटीसाठी कधी काकडी वापरलेली नाही, त्यामुळे आज पहिल्यांदा बघते. आणि त्याचसोबत इथं आहे बीट. जसं मी म्हणाले की आपण बीट असू दे, गाजर, काकडी हे फक्त खात असतो आणि इथं सजावटीचं काम त्यांनी छान पद्धतीने केले त्याच्या. त्याचबरोबर इथं आपण बघू शकतो की त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे, कशाचे आहेत मॅडम हे धपाटे? नाचणीचे धपाटे आहेत. क्या बात आहे. आपण नाचणीची भाकरी खाल्ली आहे, आता नाचणीचे धपाटे टेस्ट करायचे. करू मी टेस्ट? चला बघूया. अप्रतिम, मस्तच. चला, अजून भरपूर डिशेस आहेत, त्या सुद्धा आपण टेस्ट करूया.